श्रीस्वामीसमर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. डिसेंबरचा महिना सुरू असून यात मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे. हा महिना धार्मिकदृष्ट्या अधिकच पवित्र मानला जातो. या मार्गशीर्ष महिन्यातील आज पहिला शनिवार आणि या दिवशी आलेली आहेत चंपाषष्टी. आज सात डिसेंबर आहे, तर या दिवशी चंपाषष्टी जी आहे तर ती साजरी केली जाणार आहे. चंपाषष्टीला खंडोबाची नवरात्र म्हणून सुद्धा ओळखले जाते. हा भगवान शंकराच्या अवतारांपैकी एक आहे. भगवान खंडोबाच्या मल्ल आणि मणी या दोन राक्षसावर झालेल्या विजयाचे स्मरण म्हणून चंपाषष्टी हा सण आपण साजरा करत असतो. या राक्षसांचा पराभव करण्यासाठी भगवान शंकराने मार्तंड भैरवाचे रूप घेतले होते आणि हे युद्ध एकूण सहा दिवसांनी संपले होते. आणि या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील षष्टी तिथी होती आणि म्हणून या दिवशी आपण वाईटावर चांगल्याची मात म्हणून हा दिवस साजरा करत असतो. या दिवशी खंडोबाची तळी भरली जाते. तसेच या दिवशी घरामध्ये नागदिवेसुद्धा लावले जाते, कारण हा दिवस आपण नागदिवाळी म्हणून सुद्धा साजरा करत असतो. तसेच या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही उपायसुद्धा सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज चंपाषष्टीच्या दिवशी संध्याकाळी घरात कापुरासोबत आपल्याला ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील भांडणे, पितृदोष, वास्तुदोष, नकारात्मकता, नजरबाधा नष्ट होऊन सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चंपाषष्टी हा जो दिवस आहे तर हा दिवस आपण वाईटावरती चांगल्याची मात म्हणून साजरा करत असतो आणि म्हणून या दिवशी नकारात्मकता, वाईट शक्ती, इडापिडा, नजरबाधा दूर करण्यासाठी काही उपाय जे आहेत तर ते घरामध्ये केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी तुम्ही सहा नंतरनं रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता आणि अगदीच तुम्हाला शक्य असेल, तुमच्याकडे वेळ असेल, तुम्ही घरीच असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी सहा नंतरनं साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा.
कारण ही जी वेळ असते तर ही आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते, तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेला सकारात्मक लहरी ह्या खूप जास्त प्रमाणामध्ये असतात आणि यामुळे या वेळेत जर आपण हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला दुप्पट पटीने फळं प्राप्त होते. परंतु ज्यांना शक्य नाही अशांनी रात्री बारा वाजेपर्यंत केला तरीही चालेल. तर आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आपल्या घरामध्ये का करायचा आहे? जर आपल्या घरामध्ये सतत भांडणं होत असेल, मग ही भांडणं नवरा बायकोंची असेल किंवा आई मुलांची असेल किंवा कुटुंबातील इतर सदस्यांची सतत भांडणे होत असेल, कुटुंबामध्ये अंतर आलेलं असेल, तर आपल्या घरामध्ये पितृदोष किंवा वास्तुदोष असेल तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या घरामध्ये येत असतात. आणि म्हणून हा वास्तुदोष, पितृदोष दूर करण्यासाठी हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा अतिशय प्रभावी मानला जातो. तसेच आपल्या घराला कोणी नजरदोष लावलेली असेल, कोणी काही नजरबाधा केलेली असेल, घरामध्ये नकारात्मकता जी आहे तर ती वाढलेली असेल तर आपल्या घरामध्ये कधीही पैसा हा टिकत नाही. आलेला पैसा हा पुन्हा घरातून निघून जातो. यामुळे आपल्या घरातली गरिबी आणि दरिद्री ही संपायचं नाव घेत नाही. त्याचबरोबर आपल्या घरातील मुलांची प्रगती होत नसेल, मुलं खूप हट्टीपणा करतात, सतत आजारी पडतात किंवा मुलांची कोणत्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नाही, लग्नाच्या वयाचे मुलं मुली आहेत परंतु त्यांचा विवाहयोग जुळून येत नाही, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्यांना यश मिळत नाही, तर हा उपाय केल्याने नक्कीच मुलांसंबंधित सुद्धा सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. त्याचबरोबर तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल, तो चांगला चालत नसेल तर तो उद्योग व्यवसाय चांगला चालण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय या दिवशी करू शकता. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये कापूर जाळणे हे अत्यंत शुभ मानले जाते. घरात कापूर जाळल्याने सर्व देवी देवता हे प्रसन्न होतात आणि यासोबतच घरातील वाईट शक्ती, नकारात्मकता, नजरबाधा ही नष्ट होते. आणि जर चंपाषष्ठीच्या दिवशी आपण हा उपाय आपल्या घरात केला तर आपल्या घरातील, आपल्या आयुष्यातील ज्या काही वाईट गोष्टी आहेत तर त्या संपूर्णपणे नष्ट होतात. तर आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आपल्या देवघरासमोरच करायचा आहे. यामुळे सर्वप्रथम तुम्हाला देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये हळद टाकायची आहे. यानंतरनं एक दिवा हा तुळशीपाशी तुम्हाला लावायचा आहे. घराचा मुख्य दरवाजा जो आहे तर तो उघडा करून ठेवायचा आहे. घरातल्या खिडक्या उघड्या करून ठेवायच्या आहेत आणि यानंतर या उपायाला तुम्हाला सुरुवात करायची आहे.
उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल तर ते देखील तुम्ही हा उपाय करण्यासाठी घेऊ शकता. सर्वप्रथम आपल्याला या मातीच्या पंतीमध्ये किंवा कापूर जाळायच्या भांड्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. यानंतर ना आपल्या हातामध्ये आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी जी असते तर ती घ्यायची आहे. पिवळी मोहरी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही चिमूटभर काळी मोहरीसुद्धा हातावरती घेऊ शकता. यानंतर ना आपल्याला दोन अखंड फुलाच्या लवंगा ज्या असतात तर त्या घ्यायच्या आहेत आणि दोन हिरवी वेलची जी असते तर ती आपल्याला घ्यायची आहेत. यानंतर ना चिमूटभर काळे तीळ जे असतात तर ते आपल्याला घ्यायचे आहेत. या सगळ्या वस्तू तुम्हाला हातात घ्यायच्या आहेत आणि यानंतर या वस्तू आपल्या घरातील मुलांवरून तुम्हाला उतरवून घ्यायच्या आहेत. डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्या घरात करता पुरुष असेल, नोकरी उद्योग व्यवसायामध्ये त्याला प्रगती होत नसेल, त्याला यश मिळत नसेल तर त्याच्यावरून सुद्धा तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत. आपल्या घरातील प्रत्येक भिंतींना तुम्हाला टच करायचे आहेत. यानंतर घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला या वस्तू सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. आणि यानंतर त्या मातीच्या भांड्यामध्ये म्हणजेच पंतीमध्ये किंवा कापूर जाळ्याच्या भांड्यामध्ये तुम्ही जे तांदूळ घेतले आहेत तर त्यावरती या वस्तू तुम्हाला टाकायच्या आहेत. यानंतर ना आपल्याला पाच भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर जो कापूर आहे तर तो तुम्ही घेऊ शकता. तर त्या पाच भीमसेनी कापरापैकी एक कापराची वडी तुम्हाला त्या वस्तूंवरती त्या मातीच्या पंतीमध्ये ठेवायच्या आहेत आणि चार वड्या तुम्हाला साईडला ठेवायच्या आहेत. यानंतर ना आपल्याला हा कापूर जो आहे तर तो आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर ना यावरून आपल्याला एक ते दोन थेंब शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि थोडीशी हळद, ज्याला भंडारा म्हणतात, तर अगदी चिमूटभर हळद यावरून तुम्हाला टाकायची आहेत. आणि आता ही कापराची वडी आपण एक ठेवलेली आहे तर ही संपत आली की पुन्हा दुसरी कापराची वडी घ्यायची आणि त्यावरून तुम्हाला ठेवायची आहेत. असं करत तुम्हाला या पाच कापराच्या वड्या ज्या आहेत तर या वस्तूंवरती ठेवून तुम्हाला घरामध्ये जाळायच्या आहेत. आता हा कापूर सर्वप्रथम आपण देवघरासमोर प्रज्वलित करणार आहेत. यानंतर हे भांडं उचलायचं आणि याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. यानंतर घराच्या मुख्य दरवाजावरती हे भांडं घेऊन जायचं आहे. उंबरठ्याच्या बाहेर मधोमध तुम्हाला हे भांडं ठेवायचं आहे. जोपर्यंत यामधल्या वस्तू जळत आहे तोपर्यंत आपल्याला या वस्तू जाळायच्या आहेत आणि घरामध्ये कंटिन्यू तुम्हाला जय राम श्रीराम जय जय राम जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा तुम्हाला जप करत राहायचं आहे. या वस्तू संपूर्ण जळाल्यानंतर हे भांडं थंड झालं की त्यामुळे थोडंसं पाणी टाकायचं आणि घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला फेकून द्यायचं आहे. मातीची पंती किंवा कापूर जाळीचं भांडं हे तुम्ही पुन्हा स्वच्छ करून वापरू शकता. तर अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला घरामध्ये आज अवश्य करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील सर्व दोष हे नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल.
जर तुम्हाला हा उपाय करणं शक्य झालं नाही, यामधल्या काही वस्तू तुम्हाला भेटल्या नाहीत, तर तुम्ही मी तुम्हाला पुढचा उपाय सांगत आहे तर तो सुद्धा तुम्ही आज करू शकता. तर काय करायचं, देवघरासमोर दिवा लावायचा, धूप दीप अगरबत्ती लावायची, एका वाटीमध्ये थोडासा भंडारा घ्यायचा म्हणजेच हळद घ्यायची, आपल्या उजव्या हातामध्ये तो भंडारा घ्यायचा आहे आणि आपल्याला कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. तीन वेळा कालभैरव अष्टकम म्हणायचं आहे. यानंतर न ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आणि यानंतर हा भंडारा अभिमंत्रित करून तुम्हाला तुमच्या देवघरातील सर्व देवांना लावायचा आहे आणि यानंतर सगळा भंडारा हा तुमच्या घरातल्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये तुम्हाला टाकायचा आहे. तर हा एक उपायसुद्धा तुम्ही आजच्या दिवशी करू शकता. हा उपाय केल्याने सुद्धा घरातील पितृदोष, भांडणे, वास्तुदोष, नजरबाधा, दारिद्र्य हे दूर होत असतं आणि कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होते. तर हे तुम्ही दोनही उपाय केले तरीही चालेल किंवा दोनपैकी एक उपाय तुम्ही आज केला तरीसुद्धा चालेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.